नेरूळमधील छत्रपती शिवाजी स्मारकाचं लोकार्पण 2 दिवसापूर्वी झालं होतं. मी सध्या त्या स्मारकाच्या ठिकाणी आहे. आपण पाहू शकतो की हेच ते स्मारक आहे. या स्मारकाचं लोकार्पण 2 दिवसापूर्वी मनसे नेते अमित ठाकरे असतील किंवा गजानन काळे असतील असे मनसे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पार पडलेलं आहे. त्यानंतर मनसे नेते अमित ठाकरे असतील व अशा मनसे पदाधिकाऱ्यांवरती 70 जणांवरती नेरूळ पोलीस स्थानकात फौजदारी अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता व राज्याभिषेक करून छत्रपती शिवाजी स्मारकाचं लोकार्पण अमित ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. मात्र आता आपण त्याच ठिकाणी आहोत आणि आपण आता पाहतो की या ठिकाणी सध्या हिरव्या रंगाच्या पडद्याने आपण पाहतो की हे स्मारक पुन्हा एकदा झाकण्यात आलेलं आहे. महानगरपालिकेने हे स्मारक पुन्हा एकदा झाकलेलं आहे. खरं तर रीतसर परवानगी न घेता त्याने उद्घाटन आणि लोकार्पण कसं केलं असा त्यांचा आरोप आहे आणि त्या अंतर्गत फौजदारी जो गुन्हा आहे तो देखील सध्या मनसे पदाधिकारी यांच्यावरती सध्या दाखल करण्यात आलेला आहे. अमित ठाकरेसह 70 मनसे पदाधिकारी यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. मी सध्या स्मारकाजवळ आहोत. आपण पाहू शकतो की लोकार्पण झाल्यानंतर पुन्हा एकदा स्मारक हे झाकल्या गेल्याने नवी मुंबईतील शिवप्रेमी असतील किंवा शिवभक्त असेल हे सध्या आक्रमक झालेले आहेत. आपण पाहू शकतो की कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या स्मारकाच्या समोर आपण पाहू शकतो की मोठा पोलिसांचा बंदोबस्त देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. खरं तर अमित ठाकरे यांनी या स्मारकाचं उद्घाटन केलं होतं, लोकार्पण केलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा हे स्मारक झाकल्या कारणाने मनसे पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहे. काही वेळापूर्वी आम्ही मनसे नेते गजानन काळे यांच्याशी देखील संवाद साधलेला आहे. त्यांचं देखील म्हणणं आहे की आम्ही पुन्हा एकदा शिवप्रेमी व शिवभक्तांचा आदर राखणार आहोत आणि गनिमी काव्या अंतर्गत या पुतळ्याचं लोकार्पण आम्ही पुन्हा एकदा, लोकार्पण तर झालंच आहे, मात्र पुन्हा एकदा ते शिवभक्तांसाठी खुलं करणार आहोत. मात्र पुन्हा एकदा नवी मुंबईमध्ये लोकार्पण करून सुद्धा पुन्हा पुतळा झाकल्याने शिवप्रेमी आहे यांच्या वेदना असंख्य आपणास पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन राजेंद्र सह मी रवी खरात, TV9 Marathi, Nerul, Navi Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.